काय ग पिंकी, आलीस वय?
हा होय, आली मी आताच. माय पप्पी अजून झोप. आजी बघ सकाळी जिमला जातात, हा ब्रेकफास्ट करतात, ऑफिसला जातात. तू बघ गाढवासारखा झोपलाय 10 वाजता.
बस उग पिंकी, लय शानपणा करू नको. लग्नाआधी तूच सकाळच्या 10 पर्यंत लोळत होतीस. हे घे पिंकी.
अगं आई, मी चहा नाही घेत, मी कॉफी घेते.
बस उग, लग्नाआधी तूच गिलासभर चहा पीत गेलीस.
राहू दे, चल पिते तेच.
उग नाटक करालीस.
मा, हे पडदे कसले आहेत ग? बळकट बळकट केवढे घाण दिसत नाही. माझ्या घरचे तर बघ कसे ब्रँड मधले आहेत.
बस एवढी घे.
आणि आई, हा एवढा टेबल का आणलाय का तुम्ही? माय, आमच्या घरी तर एवढा लांबचा लांब डायनिंग टेबल आहे, 25,000चा आहे.
गप ग पिंकी, पहिलं तर याच्यावरच बसून म्हणून हट्ट धरून बसत गेलीस.
आई, माय, असली कसली साडी घातलीस ग? माय, असलं कसलं कलर आहे त्या साडीचं? माय, माझ्या तर नवरा अजिबात आवडत नाही.
तुझ्या नवऱ्याला आवडणार तर मी काय करू ग? उगाच हुशारा मारालीस बघ.
काय ग आई, अजून टीव्ही आणला नाही वय? माय, आमच्या घरी तर असा भला मोठाचा मोठा टीव्ही आहे.
बस ग पिंके, आम्हीच तुझ्या लग्नात दिलाय तो टीव्ही. उगीच शानपणा दाखवायचा नाही.
काय ग माय, इथं तर बिलकुल करमना झालंय. आमच्या घरी तर चांगलं आहे.
काय ग पिंके, करमते ना तुला लय तिकडेच? तिकडेच जाऊन राह मग. मग सांग कधीचं तिकीट बुक करू?
आई, नाही गं, आई, मी असंच म्हणत होते.
नाही.
नाही, नाही, अगं नाही ग.
उठ, चल उठ, निघ पटकन इथलं.
नाही ग आई, असंच म्हणले होते.
उठ म्हणलं ना.